नमस्कार, swadshashrarecipe या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण pudachikaranji ही recipe घेऊन आलो आहोत. त्यासाठी आपण बारीक रवा घेतला आहे आणि कडकडीत असं तेल मोहन म्हणून टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकले. सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत व्यवस्थित अशा प्रकारे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्टसर मळून घेणार आहोत. घट्ट मळायचं. घट्ट मळल्यानंतर करंजीला पूड छान येतात. बघा, अशा प्रकारे आपण मळून ठेवले. आपण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आणि त्यासाठी सारण्यासाठी आपण एक वाटी खोबरं घेतले, ते आपण मंद गॅसवर भाजणार आहोत. लाल करणार नाही, फक्त त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यानंतर आपण खोबऱ्यामध्ये पिठी साखर टाकत आहोत. तुमच्या गोडीप्रमाणे टाकायची, तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं. पण पुडाच्या करंजीला साखर जास्त लागते, कारण वरचं कवर आहे ते जास्त असतं. गोड karanji खूप छान लागते. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पूड टाकली. सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण झाकून ठेवलं आहे. त्यानंतर अर्ध्या तासाने आपण जो रवा मळला होता तो मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपल्याला पीठ टेचायचं नाही आहे, न टेचताच आपण सुंदर अशी pudachikaranji पाहणार आहोत. मिक्सरला फिरवून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे फिरवून घ्यायचे. बंद चालू बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे आणि नंतर तो गोळा आहे तो एकसारखा मळून घ्यायचा आहे. खूप छान होते karanji. अशा प्रकारे करून बघा, सगळेजण आवडीने खातील. तुमची खारीसुद्धा मागे सारल अशी कुरकुरीत आणि चवीला पण खूप भन्नाट लागते अशी pudachikaranji. अशा प्रकारे आपण घट्टसर मळून घेतले. त्यानंतर आपण जी पारी आहे त्या पारीला लावण्यासाठी साठा तयार करत आहोत. त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये तेल टाकले. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. आणि अशी पारी लाटून घ्यायची. त्याच्यावरती वरण जे आपण साठा तयार केला आहे तो असा व्यवस्थित सगळीकडे एकसारखा पसरून घ्यायचा आहे. व्यवस्थित लावायचं म्हणजे त्या करंजीला कुरकुरीतपणा येतो आणि पदर पण खूप छान सुटतात. त्यानंतर आपण दुसरी पारी टाकणार आहोत. तुम्हाला जर एकाच पारीचं करायचं असेल तर तुम्ही एका पारीचं पण करू शकता, मोठी लाटी घेऊन. मी थोड्या प्रमाणातच karanji केली आहे, त्यामुळे छोट्या छोट्या लाट्या तयार केल्या. त्यानंतर आपण जो साठा तयार केला आहे तो व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे नंतर अशी वळकोटी वळून घ्यायची, घट्टसर वळायची आहे, ते जास्त सैल नाही ठेवायची आणि व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून अशा प्रकारे आपण लाट्या तयार करून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा लाटी आडवी घ्यायची आहे, आडवी लाटून आणि नंतर आधी उभी लाटायची आणि नंतर आडवी घ्यायची आहे आणि मध्ये लाटायचं आहे, कडेला लाटायचं नाही. मध्ये पातळ करायचं आणि कडेला जाडसर ठेवायचं, म्हणजे बरोबर करंजीला पूड सुटतात. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून सैल हवी असेल तर तुम्ही सैल मळू शकता, पण मी घट्टसरच मळले, त्याने खूप छान कुरकुरीत होते karanji. अशा प्रकारे लाटून घ्यायचे. नंतर त्याला कडेने दूध लावायचे, म्हणजे ती karanji तळताना फुटणार नाही. दूध लावून घ्यायचे आणि पुन्हा हातावर घ्यायची ती पारी, ह्या बाजूने बघा असं दुमडायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये सारण टाकणार आहोत. हे बघा सारण पण थोडंच टाकायचं, जास्त नाही. जास्त जर सारण टाकलं तर करंजीच्या बाहेर येतं ते. थोडं सारण टाकायचं म्हणून गोड सारण करायचं आणि अशा प्रकारे ते दाबून घ्यायचं आहे. व्यवस्थित मध्ये दाबायचं आहे, कडेला दाबायचं नाही. जे आपण पूड ठेवले आहेत ते दाबायचे नाही. अशा प्रकारे करून घेतल्या आणि सर्वप्रथम आपण कडकडीत तेल करून घ्यायचे आणि करंज्या टाकल्या की आपण मंद गॅसवर त्या तळून घेणार आहोत. जास्त लाल होईपर्यंत नाही तळायच्या, मंद गॅसवर तळल्या की बरोबर त्याला कुरकुरीतपणा येतो. व्यवस्थित एक बाजू भाजून झाली की नंतर दुसरी बाजू हळूच पलटी करायची आहे. खूप सुंदर होते, अशा प्रकारे करून बघा आणि मला कशी झाली recipe ते सांगा. बघा किती सुंदर झाली pudachikaranji. आपल्याला जर माझी recipe आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचं अभिप्राय द्या. बघा किती सुंदर पूड सुटलेत, झाली की नाही सुंदर खारी सारखीच pudachikaranji. चवीला पण खूप लागते मस्त. अशा प्रकारे करून बघा. बघा किती सुंदर झाली माझी recipe. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.